हट जाओ भाई भाई अरे ये नल्ले है भाई, मार नहीं पा रहे, हटो। ओ नहीं भाई, मारते तो डायरेक्ट पांच हार्ट लेके जाते हैं। ये ले वाटर स्प्लैश, ये ले।
हे हाय फ्रेंड्स, उज्जैनवरून आल्यावरती दुसरा दिवस आम्ही उज्जैन आणि इंदोर फिरायला गेलो होतो.
चलो भाई इससे लड़ना बेकार है क्योंकि भाई बहुत हेल्थ लो और यहाँ आएगा तो जल जाएगा I think.
तुम्ही बघितलाच असेल व्हिडिओ. तर तिथून आल्याच्या नंतरचा हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ, कारण त्या दिवशी आम्हाला बिलकुल पण टाईम नव्हता, कारण मला आल्या आल्या जॉबवरती जायचं होतं, माझ्या सुट्ट्या संपल्या होत्या.
सरकार ने सभी देशवासियों के टर्म लाइफ इंश्योरेंस से जीएसटी पूरी तरह से हटाकर जीरो कर दिया है, जिससे टर्म लाइफ इंश्योरेंस काफी सस्ता हो गया है। और इसी मिसाल पर अब करोड़ का टर्म लाइफ
तर आणि खूप ऑर्डर्स वगैरे खूप आले होते, तर मला ते बघायचं होतं सगळं काम, त्यामुळे खूप उशीर झाला होता, यायला पण उशीर झाला होता मला.
अरे भाई ऐसे ही लगी। अरे और जा रहा है बदतमीज, हट। भाई मुझे चलाने आ रहा है।
त्यामुळे मी आल्या आल्या पटकन रेडी झाले आणि निघाले.
ओ आग बुझ गई, भी मारने आ रहा है। अरे बदतमीज, इसको मैं रिवाइव नहीं करूंगा क्योंकि इसका भी हेल्थ अगर ये टूट जाएगा तो फिर दोबारा करने बनता है काम, तो भाई चलेगा क्या ये।
ॲक्च्युली स्लीपर होती त्यामुळे थकायला झालं नव्हतं, तर झोपूनच आलो मस्तपैकी, तर त्यामुळे काही टेन्शन नव्हतं, आराम झाला होता आमचा.
ओ भाई ये क्या है, खतरनाक भाई, हेल्थ
पण गाडी चालवताना माझा जीव हर टायमाला बोलतात ना, कुठून आराम करून आल्याच्या नंतर या फिरून आल्याच्या नंतर मला नाही जमत गाडी चालवायला, खूप कंटाळा येतो गाडी चालवायचा.
कैसी। और गोलेम है यहाँ से मिल जाएगा मुझे। और यहाँ ऊपर देखता हूँ ना।
पण काम तर कामच आहे, करावं तर लागणार आहे.
ओ वेट, यहाँ पर चेस्ट भी है। ओह ओके, बैग अच्छा लूट है भाई।
बिचाऱ्याने दिवाळीचा एवढा बोनस दिला, त्या बोनसमधून फिरायला झालं.
यहाँ पर एक और देखो, ओ एन्चेंटेड ओ let's go, अच्छा और इधर पेपर है, मिलेगा, चलो सबको लेते हैं, कब क्या काम में आ जाए कुछ कह नहीं सकते।
तर मस्त फिरून आलो आणि आज त्याचा दुसरा दिवस आला.
I think इसके अंदर ना डायनासोर है, देखो वो रहा एक भाई, कितना बड़ा है ना वो, देख रहे हो।
सकाळी सकाळी मी बोलले आजपासून व्हिडिओ स्टार्ट करते. तर आल्यापासून मी कॉफीची भुकी होती आणि डिनू शिऱ्याचा.
मैं सोच रहा हूँ अंदर जाके देखूँ। ओके मैं अंदर आ चुका हूँ, अभी रात हो रहा है। ओके वहाँ पर एक बड़ा डायनासोर है, मारेगा तो नहीं, I don't know भाई।
तुम्हाला तर मी सांगितलंच आहे, डिनूला शिरा खूप आवडतो, फक्त त्याच्यामध्ये काजू बदाम नसले पाहिजे, बाकी सगळं असायला पाहिजे.
और वेट वो क्या है वहाँ पर? और यहाँ पर कुछ ग्रीन कलर के डायनासोर है क्या?
तर आता मी शिरा बनवते, त्याला खायला घालते.
I don't know भाई, I think smoker है। ओए इधर भाई जो बहुत बड़ा है। ओ हाँ देखो स्मोकर है तो है।
मला जॉबला पण जायचं आहे आणि आज पण कालचे पेंडिंग डिलिव्हरीज आहेत ते सुद्धा मला बघायचे आहेत, जे की मी पूर्ण नाही केलं आहे काल त्याचं बिलिंग वगैरे, तर ते पण करायचं आहे.
और वहाँ पर देखते हैं वहाँ पर क्या गया। ओए ओ ओके सॉरी सॉरी, मैंने उठाया नहीं भाई, गलती से उठ गया, सॉरी। वेट ये क्या है भाई, इसके अंदर एक डायनासोर है भाई, ये देखो कितना बड़ा है भाई साहब।
त्यासाठी मला जॉबवरती पण लवकर जावं लागणार आहे.
I think ये ना थोड़ा खतरनाक है, इसलिए इसको अलग रखे हैं ये लोग।
आता वाजले
ओ इसके अंदर।
9:30.
और यहाँ पर
मला पटापट रेडी होऊन निघावं लागणार आहे घरातून.
गुस्सा नहीं, गुस्सा नहीं,
त्यासाठी ते मला पटकन शिरा बनवते आणि मग बघूया. डिनू जे वैभव गेलाय त्याचं शॉपचं काम करायसाठी, त्याचं वस्तू आणायच्या होत्या तर त्या आणण्यासाठी गेल्या.
अरे अरे नहीं, यार अंदर
आणि तर आता झालं, मी पटापट नाश्ता बनवते, एक कॉफीची चुस्की मारते मस्तपैकी.
जल्दी लूटते हैं, जल्दी लूटते हैं, जो कुछ भी है सब कुछ ले लूंगा भाई, कुछ नहीं देखूंगा मैं।
मग कामावरती तर मी तुम्हाला दाखवू शकत नाही, कारण मी तिथे व्हिडिओज नाही बनवत.
और कुछ रह गया। और ये उठ गया। ओ हेलो,
असं नाही की मला अलाव नाही आहे, पण नाही आवडत मला तिथे बनवायला व्हिडिओ, थोडीशी लाजते मी.
सो जा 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 सो जा, मैंने इधर समझे रहते हैं। वो मेरा वजह से नहीं उठा था भाई, सुबह हो चुका है इसलिए वो उठ गया था।
तर मी आल्यावर तुम्हाला परत माझा शेड्यूल दाखवेल, पण जॉबवरचा शेड्यूल दाखवणार नाही.
चलो डे टाइम में मैंने लूट लिया और ये अभी भी यहीं पर है। मैं मारेगा तो नहीं, भूल जा भाई, मैंने तुझे कुछ किया था।
10:30 वाजता मी निघेल, ठीक आहे.
ओके don't see yes, okay कुछ नहीं कह रहा है।
तोपर्यंत वैभव येईल, तर वैभवसोबत बोलूया वगैरे,
चलो अब इसके अंदर चलते हैं। कोई आ रहा है क्या? I don't know भाई, मुझे ना अपना हेल्थ नहीं कम कराना।
ठीक आहे. चला आता कसं आहे ना, सेल्स ऑफिसर लोकांची जिंदगी ना झंड असते, झंड. आता सेल्स ऑफिसर म्हटल्यावरती लोक विचार करत असतील की खूप चांगली पोस्ट आहे, मस्त आहे, काहीतरी चांगला जॉब असेल. सेल्स ऑफिसर म्हणजे माझा जॉब आहे फक्त ऑर्डर घेणं आणि ती ऑर्डर कंपनीला पाठवणं. हां, की ही ही रिक्वायरमेंट आहे स्टोअरवाल्यांची आणि स्टोअरमधून ही म्हणजे स्टोअरला ही ऑर्डर पाठवा म्हणून. पण आई शपथ सांगते, अशी हालत आहे ना सेल्स ऑफिसर लोकांची की त्यांना प्रमोशन ॲक्टिव्हिटीज पण बघाव्या लागतात, ऑर्डर पण घ्याव्या लागतात, मर्चंडायझिंग तर करावीच लागते. हां, आता सेकंड थिंग, डिस्ट्रीब्युटरकडे काही इश्यू झाला असेल या डिस्ट्रीब्युटर नाही भेटत असेल तर डिलेवरी पण ऑल्सो करावे लागतात. आता माझा डिस्ट्रीब्युटरचा थोडासा इश्यू चालला आहे, त्यामुळे मला आता ऑर्डर पण पोचवाव्या लागतं दुकानापर्यंत, मलाच पोचवाव्या लागतं. आणि ऑर्डर मी कशा नेते ते तुम्हाला दाखवते. दोन ऑर्डर ऑलरेडी सोडल्या आहेत मी शॉपला. तर सेल्स ऑफिसर ऐकून हे समजू नका की माझं खूपच चांगलं काहीतरी काम असेल. हे सुद्धा मी करते आणि हे सुद्धा मला करावंच लागतंय. आज 2 हप्ते झाले मी हे सगळं करतेच. बघूया काय ते. बोनस दिला याचा मोठा फायदा त्याच्यासाठी, बॉससाठी. ऑर्डर पोचवून झाली आहे. आता पेमेंट द्यायसाठी परत बॉसच्या घरी आले आणि आता वाजले 6. परत तो दुसरी ऑलरेडी ऑर्डर बनवून ठेवलेली आहे, ती तो माझ्याकडे देणार आहे, ती पण पोचवायची आहे. म्हणजे आज मला कम से कम 8 वाजते लास्ट टू लास्ट. बघूया. आता 7:30 वाजले आणि मी आता घरी पोचली आहे. घरी पोचली तर मी खायला काही नव्हतं बनवलेलं वैभवनी दुपारी, तर मी खाल्ल्या या चकल्या, मग थोडं जिरवायला आवळा सुपारी आणि मी खाऊन बसलोच होतो थोडं. थोडं वैभवचं शॉपचं जेवण जे बनवतो शॉपसाठी ते रेडी झालं होतं. तर त्यांनी मस्त गरम गरम चिकन आणि पाव दिलं मला खायला. तर मी आणि डिनूनी तेच खाल्लं. माझं खाऊन झालं, डिनू खातोय. आता हे झालंय, मला पटापट आंघोळ करून भाकऱ्या करायला घ्यायच्या. म्हणजे माझं आता रेग्युलर ड्युटी चालू झाली आहे.
कारण की आम्हाला वहिनीचं दुकान लावायचं आहे वरतून. हा, काय करायचं?
हा बोलत होता काहीतरी. तर रेडी व्हायचं पटापट, आंघोळ करून आणि भाकऱ्या करायला घ्यायची. दिवसभराचं हेच रुटीन असतं माझं. चला, फ्रेश वगैरे होते, भाकऱ्या करताना दाखवते तुम्हाला. 7 वाजले. आता माझी भाकरी बनवायचा टाइम झालेला आहे. मी भाकरी बनवते. का माझ्या डोळ्यात काय गेलंय का? नाही. भाकरी बनवायचा टाइम झालाय. झाली फ्रेश वगैरे, आंघोळ वगैरे करून. आज केस पण धुतली जरा, कारण की खूपच धूळ माती झाली होती. खूप म्हणजे फिरून फिरून खूप हालत खराब झाली होती. तर मस्त फ्रेश झाली, एक कॉफी पिली छानपैकी बनवून. कप इथेच ठेवला आहे अजून. आणि आता मस्त भाकऱ्या बनवायला घेते. काय त्याला बोलायचं होतं ना मला फोन करायला, भाकऱ्या बनवून ठेव. तर मस्त भाकऱ्या बनवते आता. एक मिनटं, वैभवचा फोन येतो वाटतं. वैभवचा फोन आला होता म्हणून मी फोन कट, व्हिडिओ जरा पोस्ट केला. आता भाकऱ्या करायला घेते. मस्त पीठ मळायला घेते. ॲक्च्युली पीठ थोडं कमी आहे, तर परत वैभवला आणायला सांगायला लागणार आहे. आता एवढं करून घेते पटाफट, जेवढं आहे तेवढं. मग नंतर परत त्याला सांगते थोडं पीठ आणायसाठी. एवढ्यामध्ये जेवढा होतात तेवढा करून घेते. चला, भाकऱ्या भाजल्यानंतर बोलते. काय करू, मला बोलायला वेळच नाही भेटत जास्त, कारण की एवढी कामं असतात. घरी आल्यावरती हे वेगळं आणि हे माझं तर दुकान आहे आणि मला ते पुढे न्यायचं आहे म्हटल्यावरती हे करावंच लागणार आहे. ह्याच्यासाठी घाई गडबड कामावरून आल्यावरती. आणि आज कामावरती एवढी टॅनिंग झाली ना, हे काय माझा चेहरा एकदम. ऊन पण होता आज, पाऊस नव्हता, ऊन भरपूर होतं आज. आज जरा पाऊस पडला नाही. काल पाऊस पडलेला म्हणून मला माहिती मी डिलेवरी करायला एवढा टाइम लावलाय ना. चला, पटापट भाकऱ्या करते. मैं तो पसीना पसीना हो गया. एक दिवस एवढी ऑर्डर यायला पाहिजे ना, म्हणजे माझी इच्छा आहे की मला एवढे ऑर्डर यायला पाहिजेत ना की ना बनवता बनवता मी पण थकेल आणि मी ज्याला हायर केलं असेल ना भाकऱ्या बनवायला ते पण थकेल. एवढे ऑर्डर यायला पाहिजे.
मालवणीला सगळेजण आहेत ना पिठाची खोय गाठतात, म्हणजे बोलतात ना गरम उकळलेल्या पाण्यामध्ये खोय गाठतात ते लोक आणि तशी बनवतात. पण मला ही थापायचीच येते, मी अशीच बनवते कारण मी लहानपणापासून ही शिकली आहे. तर मी ही अशीच बनवते सुक्या पिठाची, ते लोक ओल्या पिठाची बनवतात. मस्त लागते ही पण तशीच आहे, फक्त एवढंच की तिला बनवायला खूप टाईम लागतो आणि ही लगेच होते.
2 वर्षांनी तीन पोरियाला टपाटप झालं. एक रडतंय माय माय, बी झालं ते पाय पाय. बायको बोलते मेला त्याची बाटली काय हाय. ऐसा जीव वैतागलाय, संसार मग पडलाय.
गाली
कलबिले परत नंबर लागलाय. एक बार रडते माय माय, बी झालं ते पाय पाय. बायको बोलते मेला त्याची बाटली काय हाय.
ऐसा जीव वैतागलाय,
हे संसार मग पडलाय.
रातचे बायकोने कलविलय.
परत नंबर लागलाय.
नाही असंच कलरच झालाय माझा ॲक्च्युली. तर आज आहे वैभवचा बड्डे, आज 2 तारीख आहे आणि आज वैभवचा बड्डे आहे. ॲक्च्युली माझी सॅलरी आता अजून आली नाही आहे, त्यामुळे जरा पार्टी फिकी फिकी आहे. तर मालवणीमधून भाऊजी वगैरे सगळे आले आहेत, माझ्या नंदा वगैरे आल्या आहेत, तर त्या लोकांनी त्याच्यासाठी काहीतरी असं प्लॅन केलं असेल बहुतेक, मला माहिती नाही. तर त्या लोकांनी काहीतरी बगर मला पण नाही माहिती, बगर बोलतात त्याचं, त्या लोकांनी चिकन आणलं आहे, म्हणजे मटण आणलं आहे, मीठ आणलं आहे, ते बनवणार आहे. आणि मी चिकन बनवलं आहे, रोट्या बनवल्या आहे, ते रोट्या आणि चिकन ठेवलं आहे. आणि हे बगर, हे कुणाला माहिती आहे का हे काय असतं ते? हे वैभवसाठी गिफ्ट आहे, तर हे वैभवसाठी बनवणार आहेत ते लोक. आणि माझं ॲक्च्युली चिकन वगैरे बनवून झालेलं आहे, रोट्या बनवलेल्या आहेत, चपाती बनवलेल्या आहेत, आता बाकीची तयारी चालू आहे. आता हे बगर आहे ते वैभव बनवेल, मी नाही बनवणार, मला माहीत नाही कसं बनवतात काय करतात, तर मी नाही बनवणार, तुम्हाला दाखवेल मी बनवताना. आता मी ठेवते फोन.
चुका है।
मी बोललेले मला हे करायचं नाही आहे, मला काय माहिती नाही काय आहे ते, पण आता वैभवने मला सांगितलं याला शिजायला टाइम लागतो, फक्त तू कुकरला लाव, बाकी सगळं मी करेन.
किया है।
तर त्याला कुकरला लावते मी.
बच्चों आज से तुम्हें एआई रोबोट पढ़ाएगा।
हे बगर म्हणून काय ते आहे.
ये एआई है, काम करो पढ़ाई करो। अबे इसे कॉपी दे देते हैं चेक करने के लिए और हम मौज मस्ती करेंगे।
बैट बॉल खेलेंगे, वो भी चेक।
मी जेव्हा माहेरी होती म्हणजे लग्नाच्या आधी, मी चिकन शिवाय कोणती वस्तू खाली नव्हती.
काम करो, पढ़ाई करो। अबे ये तो सर से भी तेज है, लेकिन सर थोड़ी है। एआई तुम्हें मारना भी आता है?
म्हणजे फक्त चिकन, त्याच्याशिवाय मच्छी विच्छी ते सगळं आहे, पण बोलतात ना असं मांस म्हणजे चिकनच फक्त, त्याच्याशिवाय काय दुसरं काय खाल्लं नव्हतं.
प्रोग्रामिंग में मारना नहीं है। अबे चल बंक मारते हैं, कहीं मत जाओ, मना कर रहा है। अबे चल कुछ नहीं करेगा ये। वेपन रिलोडिंग, पढ़ाई करो।
पण इथे आल्यापासून ना मी ह्या वेगळ्या वेगळ्या, कधी बेडकाचं, कधी चिकन, बकऱ्याचं वगैरे पण नाही बघितलं होतं. इथे आल्यावर ते बकऱ्याचं वगैरे खायला लागले. तर हे बगर आपण लावून टाकूया बिना मगर
एक आदमी ने अपनी दादी के सोने का दांत जड़ से उखाड़ लिया, फिर उसे भारी सुरक्षा वाली तिजोरी में रख दिया।
पाणी टाकून.
दादी ने अपना दांत वापस पाने के लिए दोबारा जुए के अड्डे में कदम रखा। वहां उसने एक हेड को गुपचुप तरीके से बदल दिया, फिर उस हेड का स्विच चालू किया और उसे फेंक दिया।
मला माहित नाही किती पाणी टाकायचं, मला सांगितलं थोडंसं पाणी टाक म्हणून, तर मी एवढं पाणी टाकलं याच्यामध्ये.
उसके बाद वह जानबूझकर सारे टोकन हार गई, मगर यह सब उसके बड़े प्लान का हिस्सा था। दादी
तर कुकरला लावलं हे, नंतरला दाखवून देईन वैभव कसा बनवतो ते. आता मी बाकीची तयारी करते, माझी भांडी बिंडी घासायची तेवढी घासून घेते. नंतर हे वैभवने चिकन बनवलं होतं, हे मी बनवलं. चिकनच आहे दोन्ही पण, मटण नाही आहे काय. तर आता मस्तपैकी पटापट भांडी घासून घेते, नंतरला बोलते.
Moments later.
फ्रायचं चिकन करायला घेतलंय, पण जशी करते तसं गायब होतं.
अजून दे ग. अजून दे. हा.
घे एखादं घे जा
ओ.
जा बस.
ना टीव्ही बघू.
बघितलं,
अरे नीट घे जरा माणसात, का असं करतो?
त्याचं लक्षच भल तिकडे.
हा
हे लोकांनी हे चरबी सोबत हे केलंय रे, ते फुटत मग तिला अंगावरती उडत रे.
हा दे, कर कर, चालेल. नाही फुटत, टाक.
दे ग.
हे बघ घेऊन जा.
बुटक्या.
कढई छोटी आहे ना, जास्त नाही बसत त्याच्यात.
मस्त लागतं खात तू, तुला मी नीट ठेवी.
मला पण दे.
लय मोठा ठेवतास शानी.
मला पण दे.
अरे घेतला ना, हा थांब, हे बघ होतंय.
त्याला दिलं तेवढं तुला पण. ठीक आहे.
फ्रायच्या चिकनला एवढे येडे आहेत ना, येडे होऊन जातात.
अरे दिमाग.
फ्रायचं चिकन बनवलं की हे जेवण कसंच राहणार आहे पूर्ण वाटतं, खपेल की नाही सांगता येत नाही. बगर कुकरला लावलाय तो बघा, त्याचा काय पत्ता आता पत्ता नाही, कोण बनवणार आहे कोण नाही, मी तर नाही बनवणार.
कसा खातो आहे.
माझी अवस्था बघा.
एक चमचा तरी कडू कडू सिरप.
काय?
कडू कडू सिरप दे आणि तोंड बंद ठेवून दे. अरे जरा गप ना.
माझं करू कोणाला काय उलट कोणाला?
डंगरी करत बेरा पाठव आतमध्ये.
दिनू गप बसणार रे, किती त्रास देतोस.
काय काय तुम्ही बघू शकता, माझ्या आज भावाचा बर्थडे आहे.
हॅपी ए मियान बोल Happy birthday. ए तू टेबल कुठून आण? थांब थांब थांब, टेबल देते मी.
आता या, आता या, प्रेमाने बोलतो या.
सोड सोड, तो रडतच राहील, सोड त्याला.
माझ्या
येतोय. हा या लवकर ये, चल.
नको बोलू माझ्याशी.
Happy birthday.
33 वर्ष झाले. किती वर्ष नाही ग?
जेवढे तुम्हाला.
नाही, तू सांग किती वर्ष झाले?
31 31.
Happy birthday 33.
33 वर्षात काय केलं तू?
काय केलं?
थांब 33 वर्षात काय केलं तू?
काय केलं? उद्धार केलं.
काय केलं?
हे केलं.
दोन शब्द बोल. 33 वर्षात एक्सपिरियन्स काय?
33 वर्षाला
Happy birthday dear mummy. हे असं रेडी होतंय बगर.
कोणता पक्षी आहे वहिनी?
बगर.
काय मगर? उल्लू.
बगर बगर.
बगर नाही, बगला.
बगर बोलला तो, बगला नाही.
बगला आहे, बगल्याचा आहे ते.
ई बगळ्याच, ओय बगळ्याच आहे. केव्हापासून मी बगर बगर का बगर मला काय माहित नाही, ते बटर असतो ना ते. बघ बोलते ना मी, बगर आहे काहीतरी.
बगर का? बगर म्हणजे काय?
थांब थांब, पुसून घ्यायचं.
हा?
कशाच आहे बगर म्हणजे सांग कसलं आता तू. काळा पक्षी.
चाल झुटक्यानी लोक, काला पक्षी बी नाही, बगल्याचा आहे ना पानकावल्याचा आहे.
अगं एकदम लाल लाल दिसत होतं आणि आता पुरं काळं काळं झालंय ते. काय माहिती काय आहे. बस खातायत फक्त बस. हे आहे बगर, रेडी झालंय. तर हे भाऊजी लोक खाणार आहेत, आम्ही नाही बाबा, मला तर जमणार पण नाही. आई, मला ताप आलाय. हा, मी डॉक्टरकडे जाऊन आलो. हा, सकाळपासून शिशी करतोय, लय सारी शिशी केली. हा, आता म्हणून मम्मम खातो. हा बघा माझा मम्मम. धर धर उवेल उवे धर.
पाहुणे गेले सगळे घरातले. आता आम्ही लोक असंच थोडंसं शेंगदाणे टाइमपास म्हणून खातोय. मग आता झोपणार.
हे बघ, तू पण कर पटापट सोड.
सगळा कचरा ह्याच्यात टाकायचा आहे, खालती नको पाडूस, आपल्याला झोपायचं त्याच्यावरती.
अच्छा, हे बघ, मग हे बघ,
असं ठेव ना खालती डिनो.
तुला माहिती पडायला पाहिजे
भांडी वगैरे सगळी घासून झाली, पण अजून पण भांडी घासायचीच आहे. काम तर भरपूर आहे.
सगळ्यांना. थांब, मला पहिलं सोडू दे, मग खाऊया.
सगळे नको सोलू, मला असं सोलून खायला आवडतं.
नाही तर
चला आता मी पण झोपते. Good night.
Good night. आम्ही झोपत नाहीये.